मित्रांनो, सप्रेम जय भीम. तर पाहूया पुढचा भाग. धम्म म्हणजे सुखकर जीवन जगण्याची कला पद्धती आहे. कोणाच्याही अहित न करता उत्तम पद्धतीने जीवन जगण्याचा तो मार्ग आहे. परहित हेच त्याचे ध्येय आहे. मैत्री हाच त्याचा केंद्रबिंदू आहे. शांती आणि अहिंसा हे त्याचे मजबूत खांब आहेत. मग तो संन्यस्त असो वा गृहस्थ, दोघांनाही भगवान बुद्धांनी अमूल्य अशी मानवतेची शिकवण दिली आहे. उत्साह हा त्याचा अभिन्न अंग आहे. ऑक्टोबरच्या प्रखर उन्हातही लाखोंचा हा प्रचंड जनसमुदाय बुद्धांच्या शिकवणीप्रमाणेच वागला. जिकडे तिकडे चिर शांतता, कुठेही गोंगाट नाही, गोंधळ नाही, चलबिचल नाही. अत्यंत प्रसन्न, आल्हाददायक, शांततामय वातावरणात धम्मदीक्षेचा महान सोहळा संपन्न झाला. भारतात बौद्ध धर्माचे पुन्हा अंकुरण झाले. त्याच रात्री दीक्षाभूमीवर प्राध्यापक MB Chitnis यांनी लिहिलेल्या युगयात्रा या नाटकाचा प्रयोग झाला. ते नाटक पाहण्यासाठी लाखोच्या संख्येने दलित बांधव उपस्थित होते. इतक्या लाखोच्या संख्येने एखादे नाटक पाहणे ही जगातील एकमेव अशी घटना होती. औरंगाबाद येथील मिलिंद महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी अत्यंत प्रभावी पद्धतीने हा नाट्यप्रयोग सादर केला होता. या युगप्रवर्तक धम्मदीक्षा समारंभाच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भाषण झाले नाही. ते 15 ऑक्टोबरला सकाळी 9 वाजता होणार होते. बाबासाहेबांचे भाषण ऐकण्यासाठी पुन्हा दीक्षास्थळावर दलित बांधवांची प्रचंड गर्दी उसळली. थेट सकाळी 9 वाजता बाबासाहेब मंचावर उपस्थित झाले. बाबासाहेबांना समोर पाहताच लोकांनी प्रचंड टाळ्यांचा कडकडाट केला. गगनभेदी टाळ्यांच्या कडकडाटाने पुन्हा वातावरणात उत्साह निर्माण झाला. पत्रकारांनी तसेच छायाचित्रकारांनीही तिथे फार गर्दी केली होती. बाबासाहेब या ऐतिहासिक प्रसंगी काय बोलणार याकडे साऱ्यांचेच लक्ष लागून होते. बाबासाहेबांचा आवाज अजूनही खणखणीतच होता. त्यांनी केलेल्या भाषणात प्रथमतः दीक्षा समारंभासाठी नागपूरच का निवडले याविषयी ते म्हणाले, भारतात बौद्ध धर्माचा प्रसार जर कोणी केला असेल तर तो नाग लोकांनी. नाग लोक आर्यांचे शत्रू होते. आर्य आणि अनार्य यांच्यात घनघोर युद्ध झाले. आर्य लोकांनी नागांना जाळून टाकल्याचे पुरावे पुराणात सापडतात. अगस्त मुनींनी त्यातून फक्त एका नागाला वाचवले. आपण त्याचेच वंशज आहोत. नाग लोकांना वर येण्यासाठी कोणीतरी महापुरुष हवा होता. तो महापुरुष भगवान गौतम बुद्ध भेटला. नाग लोकांची मुख्य वस्ती नागपूर व आसपास होती. हे स्थळ निवडण्याचे मुख्य कारणही आहे. त्यांनी आपल्या भाषणात दुसरा मुद्दा उपस्थित केला. ते म्हणाले की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा जन्म नागपुरात झाला म्हणून आम्ही विरोधासाठी स्थळ निवडले असा अपसमज निर्माण करण्यात येत आहे, पण हे मुळीच खरे नाही. आमचे कार्य इतके मोठे आहे की त्यासाठी आयुष्यातील एक मिनिटही कमी पडेल. आपले नाक खाजवून दुसऱ्याला अपशकून करण्यासाठी माझ्याजवळ वेळ नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपले मनोवेधक आणि विचारप्रवर्तक भाषण आटोपून आपल्या ऐतिहासिक सोनेरी छटा दीक्षा स्थळावर सोडून श्याम हॉटेलकडे आले. हा धर्मांतराचा आगळा वेगळा डोळे दिपवून टाकणारा सोहळा मोठ्या थाटात ऐश्वर्यात संपन्न झाला. ज्या धर्माला आंतरराष्ट्रीय व्यासपीठ मिळाले, ज्या धर्माला आंतरराष्ट्रीय मान्यता मिळाली आहे, ज्या धर्माने आंतरराष्ट्रीय ख्याती अर्जित केली आहे, अल्पावधीतच जो धर्म जगाच्या कानाकोपऱ्यात गेला, त्याच महान बौद्ध धर्माची निवड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली. ते खऱ्या अर्थाने बोधिसत्व ठरले. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया.